Hello guys, welcome back to new vlog. तर मित्रांनो, आज आपण होली खेळण्यासाठी आलोय वसईला आणि ताई बोलते त्याला नाच रे आणि हा बोलतो ऐ देवा, हे काय बोलले. रॉकी आणि नयन मिळले, त्यांनी केले कपडे नाचून नाचून गेले, जसे की खाले होते आणि सकाळी नाश्त्यामध्ये वडापाव आणि केले. तर वसईच्या बँडवर नाचतात सगळे झूम झूम, जसे बघितले होता याही पिक्चर धूम. मित्रांनो, तुम्हाला होलीच्या खूप खूप शुभेच्छा. आली नाचाला नूरपरी, ती आहे खूप गोरी. आता बघा कशा नाचते ही पोरी आणि पब्लिक सगळी जोरात नाचते. आणि ही बघा आता पोरी काय बोलते, अरे मला नको दाखवू, लाज येते मला. रॉकी भाऊचा एक जलवा, कारण की त्यांनी सकाळी खाले होता नाश्त्याला हलवा. तुम्ही किती पण करा हवा, पण तारपाचा जोर सगळीकडे राहणार आहे भावा. आणि विशाल भाऊचं इथं झालेले आहे शुभमंगल सावधान. अरे तर मित्रांनो, आता आपण आलेले आहे वसईमधल्या पाचू बंदर इथे आणि इथे पाहू शकताय सर्वात मोठी होळी आहे आणि असं वाटतंय की मी यात्रेमध्ये चाललो आहे. तर मित्रांनो, या तुम्हाला आता मी पुढे दाखवतो. तर इथले तुम्ही गर्दी बघू शकता, किती क्राऊड आहे इकडे. तर पाचू बंदर इथे सर्वात मोठी होळी असते आणि तुम्ही पाहू शकता. आणि इकडे दरवर्षी हे लोक अशीच मजा करतात. तर तुम्ही पण नक्की भेट द्या पुढच्या वर्षी होळीला पाचू बंदर इथे. तर आता मी जास्ती बकचोदी ना करता तुम्ही यांचं डान्स स्टेप बघा. मला यांचं डान्स स्टेप खूपच आवडले आणि मला पण हे डान्स शिकायचं आहे. सर्व एकच स्टेपमध्ये नाचतात तर किती छान वाटतं बघायला. जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट नक्की करा आणि स्पेशली वसईकर कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता किती जल्लोषाने इकडे हे नाचतात आणि वसईची पब्लिक बघा यार, रात्रीचे 1:30 वाजले आणि पब्लिक किती फुल आहे भाई, कोण नाही घरी जात. याला बोलतात होळीची मजा. तर नक्की तुम्ही या पाचू बंदरला वसई इथे. तर वसईकरांची डान्स स्टेप कशी वाटली तुम्हाला हे नक्की मला सांगा. आणि यांचं बघून झालं, आता आमचं बघा. तर ही आपली आधी सुरुवात आणि आपण नाचतो जोरात आणि तुम्ही पाहू शकता सगळे जल्लोषात माझ्या जोडीला, क्योंकि Kalva Don बोलते हैं ना पब्लिक. गली गली में शोर है, नूरपरी का जोर है. तो नूरपरी पर आ रही है यहाँ पे डांस करने के लिए और उनके स्टेप देखो, उनके स्टेप देख के मुझे मजा आ गया, मेरा दिल तो गार्डन गार्डन हो गया भाई. मी तर खूप मजा केली आणि आता वाजले सकाळचे 5 आणि आता मी निघाले घरी जाण्यासाठी चालत चालत आणि सर्व गेले कोमात फक्त मला सोडून, कारण की मी आहे Kalva Don. ये राजू पकड झाले को पकड, छोडना मत. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, सकाळची सुरुवात झाली इथं आणि होलीला केली सुरुवात आणि हिला घेतलाय बाई, चाय प्यायला लागली तर चाय पण नाही पिऊन दिला, हालत खराब. आणि मी आहे जोरात, तुम्ही पाहू शकता मला माकड बनवून टाकला आणि मी पहिल्यापासून माकड आहे. काय बोलते तू? हां.
आणि पोस्ता मागासाठी इथे पब्लिक आलेले आहे आणि बघू शकता सगळे ड्रेस घातले. ए, माझा कानातला कुठे पडला रे कानातला? भाऊ, काय करू मी? हा, लिपस्टिक लावतो बाबुआ. मेरे को मत लेना वीडियो में. अरे मैं लूंगा, क्या करेगा तू? मैंने गजरा माला है, नयन मेरा नाम है, चिक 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 चोक. लिपस्टिक लगाऊंगी मैं. वाह बाई वाह. ए, मी लिपस्टिक लावली ना, माझ्याकडे फोटो काढा ना प्लीज. हे कशी दिसते मी? थांब थांब, मी इथे थोडी बसून घेते. हां, आता काढ फोटो. वाह छोरे, क्या आवाज में दर्द है तेरे. अभी मैं नाचूंगी, तू गाते रहे रॉकी. हे ऐक ना, एक किस दे ना. आ मी आता नाही देणार, नंतर देईन. आ नंतर भेटेल मला किस. ए मजा आली. ये आता फोटो काढू आपण. ये लवकर ये, जवळ ये, जवळ ये, जवळ ये. आता बघू. आ माझी बेबी काय छान दिसते. काय बोलते तू? और आप देख सकते हैं यहाँ पे दो छुपे हैं, क्योंकि इनकी किस लेने आए थे कोई. ए माझी किस घेतो तो. ओ, दाखव दाखव ना. ताडी है तुझी कडक. काय बोलते का? अच्छा, अभी मेरे को सिखाएगी. आणि ताडीवालीची एंट्री झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ताडीवाली चालले कमर हलवत, पण तुम्ही जाऊ नका कारण की ताडी आंबट है. मैं हूँ नैना, सबको नैना में बसाती हूँ. ए छोड़ो, मेरा नाम है रिया, बुझा देती हूँ सबका दिया. हाँ, आणि बँडवाला आहे जोरात. याला बँडवाला बोलू का बँडवाली बोलू यार, काय सांगू तुम्हाला. आणि आमची पब्लिक आता चालले नाचाला. शिमगा शिमगा टोटेरा, आज काय आमचे कनेरा, नाचा. क्या बोलती पब्लिक? मैं भी हूं ना. मेरा नाम है रिया, बुझा देती सबका दिया. नाम तो सुना होगा ना तुमने बाबू भैया. क्या बोलते? रियाचा दिया विजाच्या आधी बघून घ्या तिचा डान्स. आणि आता तिचा दिया हा भिजणार आहे, तर तुम्ही पुढे बघत राहा माझ्यासोबत. रिया कोणासोबत पळून जाल ह्याचं काहीच कोणाला सांगता येत नाही, म्हणून इथे आता आले ते फोटोशूट करायला, कारण की फोटोमध्ये दाखवता येईल पासपोर्ट साईज का आमची रिया गायब आहे. आणि भाईला इथं पकडा घेतला आणि भाई बघ काय बोलते, बचाओ कलवा डॉन कहा हो तुम. और उसने खित गिराया भाई. अभी ये देखो भाई, कितना गंदे तरह से इसको पेला था. ये देखो, मजा आ गया. आणि पुष्पा बोलते, ए मी केलाय नाश्ता, माझा सोडू नको काष्टा, जाऊन दे मला घरी. वसईकरांची होली कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.